इचलकरंजीत पत्नीचा गळा आवळून खून, पती फरार. शिवाजीनगर पोलिसात घटनेची नोंद. येथील संग्रामनगर चौकात तरुण विवाहितेचा खून झाल्याची घटना मंगळवारी रात्री उघडकीस आली. कौटुंबिक वादातून पतीनेच गळा दाबून खून केल्याची माहिती समोर येते. घटनेनंतर पती फरार झाला असून शिवाजीनगर पोलीस त्याचा शोध घेत आहेत. करिश्मा किसन गोसावी असं मृत महिलेचं नाव आहे. किसन गोसावी व करिश्मा गोसावी हे पती पत्नी काही दिवसापासून वरुटे इमारत येथे भाड्याने राहायला आहेत. किसन गोसावी हा भंगार गोळा करण्याचं काम करतो. पती पत्नींमध्ये अलीकडे सातत्याने खटके उडत होते. सोमवारी संध्याकाळपासून करिश्मा कुठे दिसत नव्हती. तिची दोन मुले मैत्रिणीकडे होती. मैत्रीण करिश्मा का दिसत नाही याचा शोध घेण्यासाठी ती गोसावी यांच्या घरी गेली. तिने खिडकीतून डोकावून पाहिलं असता करिश्मा मृत अवस्थेत दिसली. याबाबतची माहिती पोलिसांना देण्यात आली. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजू तासीलदार व सहकारी घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी मारहाण करून पाय बांधलेल्या आणि चेहरा काळवंटलेल्या अवस्थेत करिश्मा दिसून आली. तिचा गळा आवळून खून केल्याचे प्राथमिक तपासात दिसून आले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.